कोल्हापूर शहरातील ऐतिहासिक छत्रपती राजाराम तलाव परिसरातील तब्बल एकशे दहा झाडे तोडण्याच्या निर्णयाला स्थानिक जलतरण मित्रमंडळ आणि पर्यावरणप्रेमी यांचा विरोध सुरू झाला आहे. कोल्हापूर महानगरपालिकेला याबाबत निवेदन देत या झाडांची तोड थांबवण्याची मागणी करण्यात आली आहे. कोल्हापूर शहराचा श्वास असलेल्या छत्रपती राजाराम तलाव परिसरातील एकशे दहा झाडे तोडण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आहे. मात्र या निर्णयाला स्थानिक जलतरण मित्रमंडळ आणि पर्यावरण प्रेमीकडून जोरदार विरोध होतोय. गेली दोन वर्ष महापालिकेच्या वतीनं तलाव परिसरात वृक्ष लागवड करण्यात आली आहे. मात्र आता पुन्हा झाडे तोडण्याचा निर्णय म्हणजे पर्यावरणाशी तडजोड आहे. तलावाची शोभा, पर्यावरण संतुलन आणि नागरिकांचा श्वास असलेली हिरवाई नष्ट होऊ नये अशी मागणी पर्यावरण प्रेमींनी निवेदनाद्वारे केली आहे. तलाव परिसरातील झाडांची तोड थांबवली नाही तर तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा स्पष्ट इशारा पर्यावरण कार्यकर्त्यांनी दिला आहे.